टीव्ही मालिका या प्रेक्षकांच्या निखळ मनोरंजनासाठी बनवल्या जातात. मात्र काही वेळेस मनोरंजनाच्या नावाखाली त्यामध्ये काही अशा गोष्टी दाखवल्या जातात ज्यामुळे लॉजिकवर प्रश्नचिन्ह उभे केले जाते. स्टार प्रवाहवरील tharla tar mag ही मालिका गेली 3 वर्ष प्रेक्षकांची मन जिंकण्यात यशस्वी ठरली आहे. टीआरपी मध्ये सतत पहिल्या क्रमांकावर असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या नेहमीच पसंतीस उतरते. काही दिवसांपूर्वीच tharla tar mag आणि नशीबवान या मालिकांचा महासंगम एपिसोड पाहायला मिळाले, ज्यामध्ये नशीबवान मालिकेतील रुद्र आणि गिरिजाच्या लग्नाकरिता tharla tar mag मालिकेतील सायली आणि अर्जुन पनवेल होऊन तुळजापूरला गेले होते. योगायोगाने tharla tar mag मालिकेचा खलनायक महिपत सुद्धा पोलिसाच्या तावडीतून सुटून तुळजापूरला रुद्रच्या वडिलांकडे आसरा घेतो आणि तिथे लागतो. त्याला शोधण्यासाठी नागराज आणि प्रिया सुद्धा तिथे पोहोचतात, पण प्रेक्षकांनी या मालिकेतील एक चूक शोधून काढली आहे. नागराज आणि प्रिया एकमेकांशी फोनवर बोलत असतात तेव्हा प्रिया तुळजापुरात असते तर नागराज पनवेलमध्ये असतो. महिपतचा ठाव लागल्यावर प्रिया त्याला लगेचच यायला सांगते. प्रिया कार्यक्रमात जाऊन बसल्यावर अगदी 5च मिनिटात नागराज तुळजापुरात दाखल झाल्याचे दाखवले आहे. पनवेल होऊन तुळजापूरला जायला साधारण 7 ते 8 तासांचा कालावधी तरी लागतो. मग मालिकेत अगदी 5 मिनिटात हा सीन दाखवल्यामुळे प्रेक्षकांनी मालिकेच्या लॉजिकवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. या मालिकेच्या आजच्या एपिसोडबद्दल बोलायचे झाल्यास नागराज महिपतला बेशुद्ध समजून त्याचे हात सोडतो आणि तिथेच फसतो. नागराजने स्वतःहून प्रियाच्या नादी लागून महिपतचे शत्रुत्व घेतले आहे, त्यामुळे येत्या दिवसात काय घडणार याची सुद्धा प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे.